मऊसूत हाताला न चिटकणारा दाणेदार असा आज आपण मुगाच्या डाळीचा शिरा करणार आहोत. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेला हा मुगाच्या डाळीचा शिरा आपल्या सर्वांना नक्कीच आवडेल. तोच तोच रव्याचा शिरा करण्यापेक्षा एक वेळा हा मुगाच्या डाळीचा शिरा अवश्य करून पहा. तर करायला सोपा आणि तेवढाच टेस्टी आणि हेल्दी देखील शिरा करायला लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. हा शिरा आपण मुगाच्या पिवळ्या डाळीपासून करणार आहोत. त्यासाठी एक वाटी मुगाची पिवळी डाळ आणि एक वाटी तूप सोबतच घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी साखर आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे तुकडे. मी इथे काजू बदामचे तुकडे, पिस्ता आणि विलायची पावडर घेतली आणि त्यासोबत तीन चमचे रवा घेतलेला आहे. म्हणजे त्याच वाटीने पाव वाटी रवा झालेला आहे. सुरुवातीला आपण घेतलेली डाळ एका बाउलमध्ये घेऊन ती डाळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. मुगाची डाळ भिजत ठेवून देखील मुगाचा हलवा किंवा शिरा केला जातो, परंतु आज आपण इथे ही डाळ भिजत ठेवणार नाही, तर फक्त धुवून घेणार आहोत. ही डाळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून एका चाळणीमध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी अशीच नितळत ठेवायची आहे. तर मी ही डाळ अशीच चाळणीमध्ये पंधरा ते वीस मिनिट नितळत ठेवली. डाळ जास्त वेळ सुकवून घ्यायची अजिबात गरज नाही. या डाळीमधील पूर्ण पाणी नितळलेलं आहे. ही डाळ आता आपण भाजण्यासाठी घेऊया. तर एका गरम कढईमध्ये तेल किंवा तूप न टाकता ही अशीच आपण कोरडी होईपर्यंत डाळ भाजून घ्यायची आहे. अगदी स्लो गॅसवरती आपण ही डाळ भाजून घेऊयात. तर सुरुवातीच्या चार ते पाच मिनिटांमध्ये ही डाळ कोरडी होते आणि नंतर गुलाबी रंग येईपर्यंत ही डाळ आपण भाजून घेतली. तर सुरुवातीपासून दहा ते बारा मिनिट ही डाळ गुलाबी रंगावर भाजण्यासाठी लागलेली आहे. डाळ पूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून रवाळ टेक्स्चरमध्ये वाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपला बारीक रवा असतो ना, अगदी त्याच पद्धतीने ही डाळ वाटून घेतली. लगेच शिरा करायला सुरुवात करूया. तर गरम कढईमध्ये सुरुवातीला आपण दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे. तूप टाकल्यानंतर कट केलेले काजू व बदामचे काप गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. अगदी कमी गॅसवरती अगदी एका मिनिटाच्या आतमध्येच हे आपले भाजून तयार होतात. तर गुलाबी रंगावर भाजलेले आपण काजू बदामचे काप एका बाजूला एका वाटीमध्ये काढून घेऊ. नंतर त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा दोन तीन चमचे तूप टाकून घेऊ. तूप आपण जसे लागेल तसे वापरणार आहोत.
तर दोन तीन चमचे तूप टाकल्यानंतर पाव वाटी घेतलेला रवा टाकला. तो चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. अगदी अर्धा मिनिटभर रवा परतल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले मुगाच्या डाळीचे पीठ टाकून घेणार आहोत. रवा सुरुवातीला अर्धा मिनिटभर परतल्यानंतर त्यातील कच्चेपणा कमी होतो. लगेच आपण त्यामध्ये तयार केलेले डाळीचे पीठ टाकून घेऊ. हे पीठ सुद्धा आपण एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजत असताना जसे लागेल तसे तूप टाकू. पुन्हा एकदा वरून दोन तीन चमचे तूप टाकून घेतले आणि रवा आणि मुगाच्या डाळीच्या पिठाचे मिश्रण एकत्र असे आपण व्यवस्थित लहान गॅसवरती भाजून घेत आहोत. तर हे मिश्रण आपण पूर्ण तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपलं जवळपास भाजतच आलेलं आहे. हे दुसऱ्या बाजूला ठेवून आपण पाणी उकळून घेऊ. तर ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीने दीड वाटी पाणी उकळण्यासाठी बाजूला घेतले आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा पिवळा कलर टाकला. पाणी उकळल्यानंतर आपण या भाजलेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपले पीठ देखील व्यवस्थित भाजलेलं आहे. पीठ भाजल्यानंतर त्यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकले आणि वरून पिस्त्याचे काप देखील टाकलेले आहेत. हे मिश्रण पूर्ण अर्धा मिनिटभर मिक्स करून आपण पाणी टाकून घेऊ. तर उकळलेलं पाणी आपण यावरतून टाकून घेतलेलं आहे. इथे मी घेतलेलं दीड वाटी पाणी पूर्ण वापरलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण लगेच साखर टाकून घेऊ, म्हणजे आपली साखर पूर्ण शिऱ्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळली जाईल. पाण्यासोबतच साखर टाकल्यामुळे आपली साखर पूर्ण अशी व्यवस्थित विरघळली जाते. तर अगदी अर्धा मिनिटभर हे मिश्रण आपण असेच मिक्स करत राहायचे आहे. त्यामुळे आपली पूर्ण साखर विरघळली जाते आणि शिरा सुद्धा एकदम मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. वरून शिल्लक राहिलेले दोन चमचे तूप देखील टाकून घेतले. तर एक वाटी डाळीचा शिरा करण्यासाठी मी इथे पूर्ण एक वाटी तूप वापरलेला आहे. वरून अर्धा चमचा विलायची पावडर टाकून हे मिश्रण पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर अगदी कमी वेळेत हा मुगाच्या डाळीचा शिरा आपला तयार झालेला आहे. इथे डाळ भिजत ठेवलेली नाही, त्यामुळे हा शिरा आपण केव्हाही पटकन करू शकतो. जर अशा पद्धतीने आपण मुगाच्या डाळीचे पीठ तयार करून फ्रीजमध्ये ठेवले तर ऐनवेळी देखील हा शिरा आपण करून घेऊ शकतो. तर अगदी मऊ लुसलुशीत असा हा शिरा तयार झालेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.